गोड भजन नंतर चालू झालं. Jatyachya Mukhi Ghalite ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे, सावळ्या नाही काय
सावळ्या नाही काही.
हे जनाई करीते हरी भजन,
जनाई करीते हरी भजन.
रडीतसे देवकी नंदन. जनाई करीते हरी भजन,
करीते हरी भजन, करीते हरी भजन.
काय गोड भजन चालू झालं. जगाच्या मालकाला भजनाच्या नादात वीट कधी सोडली काही कळलं नाही. आणि नामदेव महाराजांच्या घरात एक हात देवाने लावावा आणि एक जनाईने. रोज पहाटे पहाटे भजन ऐकायला आणि काम करू लागला. एक दिवस काय झालं, भजनाच्या देवाला वेळ कळली नाही की उशीर झाला आपल्याला विटेवर जायला. ब्राह्मण मंडळी दारावर येऊन थांबली अभिषेक घालण्याकरता. काकडावाल्याचा दणकून काकडा चालू आहे. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, समय पातला. देवा, किती वारकरी आले म्हणजे तुम्ही अजून झोपलेले, अजून दार लावलेला आहे. काय वारकरी, काय रंगात, काय काय नटून आलेत म्हणले वारकरी. टाळ माळ गंध बुका पताका नाचतात, पायात घुंगर घातलेले, टाळ चिपळ्या घेऊन आलेत म्हणले सगळे. उठा म्हणले देवा, अजून नाही. देवाने आवाज ऐकला, गडबडीत देव पळाले, पण गडबडीत काहीतरी झालं. नवरत्नाचा शालू विसरले आणि गडबड गडबड आईची ती गोधडी होती अंगावर घ्यायची, तीच पळाली घेऊन. लगी घेऊन देव जसा काहीच झालं नाही बोल, लगी विटेवर उभा. ती गोधडी फाटलेली पाहिली ब्राह्मणाने, म्हणले चोरी झाली, चोरी झाली. कोण? म्हणले चोर मुद्दे मुद्दे मला साईज सापडला. कोण? म्हणले ती जना बघा, तिचीच वाकड आहे म्हणते, रोज सकाळी दर्शनाला येते. पकडून आणा तिला. राजाने सेवक पाठवले, पकडून आणायचं सांगितलं, त्याने तिकडूनच बेड्या काढून आणल्या. हातात बेड्या, पायात बेड्या, सगळ्या पंढरपूरमध्ये अपमानास्पद मिरवणूक काढली आणि राजासमोर उभा केलं. राजाने कुठलाच विचार न करता सांगितलं, तुम्हाला उद्या सकाळी शूळावर द्यायचं.